हे विश्व कोणातरी अज्ञात शक्तीने निर्मिले असून तीच शक्ती तिचे पालन पोषण करते आहे. अशी शक्तीला आपण देव असे मानतो. अशा शक्तीचे अस्तित्व मान्य करून तो नैतिक भाव अंगीभूत करणे म्हणजे तिच्यावर श्रद्धा असणे व देवावर श्रद्धा असणे असे मी मानते. देव ही एक अनाकलनीय गोष्ट आहे. जोपर्यंत तिची स्वतःला प्रचिती येत नाही तोपर्यंत आपल्या अंतर्मनातील चांगुलपणा, नैतिकता, नम्रता अशा चांगल्या गोष्टीवर विश्वास ठेवा. तीच खरी देवावर श्रद्धा असे मी मानते. मला जे सांगायचे आहे ते थोडक्यात कवितेतून सांगते. देवाऱ्यातील देव जेवत का नाही? का त्याला भूक चव कळतच नाही? का त्याला नाम्याचाच घास चालतो? नाटकच रुसून बाळ कोपऱ्यात बसला, देवाऱ्यातील देव ही त्याला पाहून हसला. असा नको रुसून माझ्यापासून दूर जाऊ, मी असतो तुझ्या अवतीभोवती, ओळख बरं पाहू. खाऊ घालायचंय मला तर एक काम कर, ऐकू येते का तुला भुकेलेला आर्त स्वर? नैवेद्याच्या ताटातला घास तू त्यांना घाल आणि पांघर मायेची उबदार शाल. तुझ्या छोट्या हाताने आज कमालच केली, समाधानाचा ढेकर देऊन माऊली आज तृप्त झाली. घरात लहान बाळ सर्वांनाच हवं असतं. त्याचे घरात दुडदुडणारी लहान पावले, त्याचे बोबडे बोल, त्याचे नखरे पाहून आईला होणारा आनंद काही औरच असतो. लग्नानंतर प्रत्येकाचे स्वप्न असते की आपल्या घरात एक मूल यावं, त्यानं संपूर्ण घरभर रांगत राहावं. आपली सुखाची झोळी भरण्यासाठी व्यक्ती प्रत्येक संभव प्रयत्न करतो. काही जणींना ते लवकर शक्य होते तर काहींना उशिरा. ज्यांना ते मिळायला उशीर होतो त्या भगिनीसाठी आम्ही काही उपाय म्हणा किंवा todage म्हणा सांगत आहोत. पण महत्त्वाचे काय तर तुमची मुळातच देवावर आणि दैवावर श्रद्धा असणे आणि विश्वास असणे महत्त्वाचे. तरच अशक्य हे शक्य करतील स्वामी. संतान सुखाचे स्वप्न काहींचे पूर्ण होते. जर सर्व प्रयत्नानंतरही तुमच्या आई होण्याचे स्वप्न पूर्ण झाले नाही आणि बराच काळ तुमची कूस उजवली नाही तर तुम्ही उपाय अवश्य करून पहा. खालील दिलेले उपाय एकदा जरूर आजमावून पहा. विश्वास आणि श्रद्धेसह आपले मुलाचे आनंदाचे स्वप्न लवकरच पूर्ण होईल. हे उपाय करताच आपले आईबाबा होण्याचे स्वप्न होईल पूर्ण. तुमची झोळी आनंदाने भरेल. नंबर 1, जर पती पत्नीपैकी कोणीही पूर्ण भक्तीने आणि भावनेने भगवान श्रीकृष्णाच्या बालरूपाचा फोटो आपल्या बेडरूममध्ये ठेवून देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनयम कृष्णतमाहम शरणागता या मंत्राचा 108 वेळा एक महिनाभर जप करा.
आपली मूल होण्याची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. नंबर 2, जर महिलेने रविवारी पुष्य नक्षत्रात वडाची पारंबी आपल्या कमरेला बांधली तर तिला लवकरच मुलाचे सुख मिळते. नंबर 3, श्रावण नक्षत्रात काळ्या एरंडाचे मूळ प्राप्त करून ते कमरेला बांधणाऱ्या स्त्रीला लवकरच बालसुख प्राप्त होते. नंबर 4, वडाच्या पानावर कुंकवाने स्वस्तिक बनवा आणि त्यावर थोड्या अक्षदा आणि सुपारी ठेवून देवीच्या मंदिरात अर्पण करा. हा उपाय केल्यास लवकरच संतान सुख मिळेल. नंबर 5, जेव्हा सर्व प्रयत्न करूनही तुमचे आई होण्याचे स्वप्न पूर्ण होत नाही तेव्हा कोणत्याही शुभ वेळेत कमरेमध्ये पिवळी कवडी बांधा. हा उपाय केल्याने मूल होण्यात येणारे अडथळे दूर होतील आणि लवकरच तुम्हाला संतती प्राप्ती होईल. नंबर 6, जीवनात नवग्रहाची स्वतःची विशेष भूमिका असते. अशा स्थितीत तुम्ही नवग्रहांची पूजा केली पाहिजे. यासाठी वेळोवेळी नवग्रहांच्या शांतीसाठी नामजप करत राहा. नंबर 7, केळीच्या झाडाला दर गुरुवारी पाणी घाला. असे 3 महिने करा, कारण केळीच्या झाडामध्ये बृहस्पतीचे वास्तव्य असते आणि बृहस्पतीची उपासना करणे हा संतती प्राप्तीचा सोपा मार्ग आहे. कारण पुष्कळ वेळा गुरुच्या शक्तिहीनतेमुळे मुलाचे सुख प्राप्त होत नाही. अशा स्थितीत मूल होण्यासाठी मुख्य कारक असलेल्या गुरुग्रहाची पूजा करा आणि त्याचा प्रभाव वाढवा. तसेच गुरुवारी गुळाचे दान केल्यानेही संतान प्राप्तीचा आनंद मिळतो. बृहस्पती शक्तिशाली बनवण्यासाठी या 2 मंत्रांचा जप करा. 1, देवानास ऋषीनास गुरुं कांचन सन्निभम बुद्धिभूतम त्रिलोकेशम तम नमामि बृहस्पतिम. नंबर 2, ओम ग्राम ग्रीम ग्रौम सह गुरुवे नमः. ओम ब्रूम बृहस्पतये नमः. यापैकी आपल्याला जमेल तो 1 किंवा 2 todage सलग 3 महिने विश्वास आणि पूर्ण श्रद्धेने करा. मनोरथ अवश्य पूर्ण होईल. असे केल्याने प्राप्तीमध्ये येणारे अडथळेही दूर होतील आणि लवकरच तुम्हाला मुलाचे सुख मिळेल. तसेच कमेंटमध्ये swamisamarth अवश्य लिहा, जेणेकरून तुमच्या इच्छा त्वरित स्वामींपर्यंत पोहोचतील आणि ते अशक्यही शक्य करतील. धन्यवाद. श्री Swami Samarth.